गुजरातमधील वलसाडमध्ये स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्तानं साई सच्चरित्र कथा व महाप्रसादाचं आयोजन. माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंती उत्सवानिमित्त नानापोंडा वलसाड इथं धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळते. या उत्साहानुसार दररोज साई सच्चरित्र कथा सोहळा तसेच महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत आहे. श्री श्री साई शरणानंदजी महाराज यांच्या रसाळ, मधुर आणि प्रभावी वाणीतून साईबाबांच्या साईचरित्र कथामृताचा लाभ घेण्यासाठी दररोज शेकडो साई भक्त उपस्थित राहत आहेत. सप्ताहभर चालणाऱ्या या धार्मिक सोहळ्यामुळं परिसरात भक्तिभावाचं वातावरण निर्माण झालंय. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त आयोजित या कार्यक्रमातून साई भक्तांसाठी दररोज महाप्रसादाचं वितरण केलं जात असून अधिकाधिक भाविक भक्तांनी या आध्यात्मिक सोहळ्याचा लाभ घ्यावा असं आवाहन कार्यक्रमाचे मुख्य आयोजक श्री हनुमान मुंडे सर, संस्थापक अध्यक्ष P N C public school Mandwa यांनी केले आहे.